पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा, महाराष्ट्राचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे माननीय विकसनशील मुख्यमंत्री.
गेल्या काही महिन्यापासून अवघ्या राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागून असलेल्या आमदार अपात्र प्रकरणावर आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला. खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे असे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकनाथ शिंदे गटात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे निकाल लागताच आज सायंकाळी सातच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आणि सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य महेश नाना साठे यांनी शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पंढरपूर शहरातील विठ्ठल मंदिर नामदेव पायरीजवळ फटाक्याची आतिषबाजी करत पेढे वाटून जोरदार घोषणाबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. तसेच संजय राऊत यांच्या वाचाळवीर वक्तव्यावर पंढरपूर शहरातील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करणार असल्याचे प्रतिपादन यावेळी महेश नाना साठे यांनी केले. यावेळी युवा नेते समर्थ साठे, शिवसेना नेते सुमित शिंदे, वैभव फसलकर आणि महिला पदाधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात शिव शिवसैनिक उपस्थित होते.
आज या ठिकाणी आम्हा शिवसैनिकासाठी सर्वात मोठा आनंदाचा दिवस आहे. खरं तर त्या ठिकाणी गेली वर्ष दीड वर्ष आम्हाला गद्दार म्हणून चिडवलं जात होतं, हिनवलं जात होतं, परंतु आज आम्हाला गद्दार म्हणून चिडवणाऱ्याच्या तोंडामध्ये मला वाटतं ही मोठी चपराक आणि त्या ठिकाणी चप्पल आहे. खरं तर आज रक्ताच्या वारसाचा नाही तर विचाराच्या वारसाचा विजय झालेला आहे, सत्याचा विजय झालेला आहे, संविधानाचा विजय झालेला आहे. आणि म्हणून आज आम्ही त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा विजय झालेला आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांच्या विचाराचा वारसा पुढे घेऊन जाणारे एकनाथजी शिंदे साहेब यांचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. आणि आज खरोखर त्या ठिकाणी जर का स्वर्गामधून त्या ठिकाणी बाळासाहेब आणि गुरुवर्य जर का पाहत असतील तर मला वाटत नाही की त्यांच्या एवढा मनस्वी कोणाला आनंद झाला असेल. कारण का त्या ठिकाणी बाळासाहेबांनी खुद्द सांगितलेलं होतं की मी माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ होऊ देणार नाही, वेळ पडली तर मी माझं दुकान बंद करेल, पण मी काँग्रेस होऊ देणार नाही. आज रक्ताच्या वारसानं त्या ठिकाणी विचाराच्या वारसाला तिलांजली देऊन त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराच्या विरुद्ध त्या ठिकाणी भूमिका घेतली. कधी नाही ते त्या ठिकाणी काँग्रेसच्या मांडीला मांडीला उद्धवजी ठाकरे साहेब बसले आणि मग त्या ठिकाणी विचाराचा वारसदार आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकांची त्या ठिकाणी घुसमट होत होती. परंपरागत त्या ठिकाणी मी काँग्रेसच्या विचारधारेच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी सातत्यानं लढा देत होतो, रक्त सांडत होतो, जेल भोगली, पर्यायाने त्या ठिकाणी आमच्यावरती गुन्हे दाखल झाले, नाना प्रकारचे अन्याय आमच्या शिवसैनिकावरती काँग्रेसने केले आणि त्या काँग्रेसने अन्याय केले त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं पाप मला वाटतं उद्धवजी साहेब ठाकरे यांनी केलं. म्हणूनच हा सत्याचा विजय आहे. त्या ठिकाणी असत्याचा त्या ठिकाणी अनितीचा पराभव झालेला आहे. म्हणून आजचा विजय खूप महत्वाचा आहे. आज मला वाटतं आपण संविधानाला अधिक महत्व देतो, परंतु संविधानाला सुद्धा त्या ठिकाणी आज त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं पाप मला वाटतं त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे यांच्या सेनेनं केलेलं आहे. आज जर संविधानापेक्षा स्वतःला मोठं ठरविणारी ही लोक जर संविधानावर सुद्धा विश्वास ह्यांचा नसेल, यांच्या बाजूने जर निकाल लागला असता तर मला वाटतं त्या ठिकाणी त्यांनी नाही ना त्या त्या ठिकाणी डांगोरा पेटवला असता. परंतु द्राक्ष नाही हाताला लागली की आंबट म्हणण्याची वृत्ती मला वाटतं त्या ठिकाणी दिसते. आज संविधानिक पद त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आहे. त्या ठिकाणी विधानसभेच्या सभापतीचं संविधानिक पद असताना आज संजय राऊत त्या ठिकाणी डोक्यावर पडल्यासारखा बडबडतो आहे की त्या ठिकाणी या लोकांना एकेरीवरती बोलतोय. खरं तर संजय राऊत वरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पंढरपूर पोलीस स्टेशनला जाऊन बसणार आहे की या पिसाळलेल्या कुत्र्याला मला वाटतं त्या ठिकाणी वेळीच आवर घातली पाहिजे. आम्ही खूप खपवून घेतलेला आहे, इथून पुढे आम्ही त्या ठिकाणी खपवून घेणार नाही. भले एकनाथजी शिंदे साहेब व्यक्ती असतील, परंतु ते महाराष्ट्राच्या प्रमुख खुर्चीवरती बसलेले आहेत, ते संविधानात्मक पद आहे. नार्वेकर साहेब सुद्धा त्या ठिकाणी त्या सभागृहाचे सभापती आहेत. त्याच्यामुळे त्यांनी मला वाटतं आपले ह्या व्यक्तींच्या बद्दल नाही तर त्या पदाबद्दल बोलताना भान ठेवून बोलावं असा आम्ही त्यांना निर्वाळीचा इशारा देतोय, नाहीतर आम्ही पुन्हा त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा मी त्यांना त्या ठिकाणी निर्वाळीचा इशारा या निमित्तानं देतोय. आज नेहमीच आम्ही आम्हाला विश्वास आहे संविधानाच्या न्याय व्यवस्थेवरती. आज न्याय व्यवस्थेवरती आम्ही निवांत होतो, आम्हाला शंका अजिबात नव्हती, कारण का न्याय व्यवस्था ही सबळ पुराव्याच्या आधारे चालते आणि सबळ पुराव्याच्या आधारे त्या ठिकाणी आमच्याकडनं होते. म्हणून आज आम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दारामध्ये त्या ठिकाणी नामदेव पायरीपाशी त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करतो आहे. आणि आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रातलं गतिमान शासन चाललेलं आहे ते गतिमान शासन इथून पुढच्या काळामध्ये अधिक गतिमान होईल आणि सर्वसामान्य जनतेचे त्या ठिकाणी प्रश्न सोड अधिक मला वाटतं गतिमानतेने सुटल्याशिवाय राहणार नाहीत.
काय साकडं काय घालणार आहे?
जनता नक्कीच साहेबांना त्या ठिकाणी अधिक यश येऊ दे आणि साहेबांच्या हातून सर्वसामान्य जनतेचे, शेतकऱ्याचे, कष्टकरी वर्गाचे, दीनदलितांचे त्या ठिकाणी प्रश्न प्राधान्यानं त्या ठिकाणी मार्गी लागू देत. आतापर्यंत आपण पाहिलंच आहे, आतापर्यंतच्या काळामध्ये जे निर्णय झाले नाहीत तेवढे निर्णय मला वाटतं गेल्या दहा वर्षात निर्णय झाले नसतील तेवढे या दीड वर्षाच्या कालामध्ये झालेत. उदाहरणार्थ तुम्हाला एकच उदाहरण द्यायचं झालं तर मागच्या पाच वर्षामध्ये फक्त मला वाटतं त्या ठिकाणी अडीच ते साडेतीन कोटी रुपये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून खर्ची पडले होते, परंतु या दीड वर्षामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्य मदत कक्षामधून जवळपास पावणे दोनशे कोटी रुपये खर्च झालेले आहेत. ही एक एक्झाम्पल झालं. आणि मला वाटतं हजारो शासन निर्णय झालेले आहेत, मागच्या काळामध्ये फक्त अडीचशे निर्णय झालेले होते.
सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेणार आहेत उद्धव ठाकरे गट, याकडे कसं पाहता?
कसं आहे, नाचता येईना अंगण वाकडं, मी म्हंटल ना मगाशी हाताला नाही लागली की द्राक्ष आंबट. अहो तुम्हाला त्या ठिकाणी खुर्चीवर बसताना आपल्याकडे योग्यता नव्हती या शब्दामध्ये मी बोलेल, कारण ह्या सर्व गोष्टी जर आपण जर बारकाईनं पाहिल्या तर तुम्ही आमच्यावर आरोप करण्याची तुम्हाला काही एक गरज नव्हती, कारण का त्या खुर्चीवरनं तुम्ही पाय उतार स्वतः झालेला होता, त्याच्यामुळे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा घटनात्मक अधिकार उरलेला नव्हता. त्याच्यामुळे अख्खं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी बरखास्त झालं होतं, पर्यायानं त्या ठिकाणी विधिमंडळ सभागृह देखील त्या ठिकाणी बरखास्त झालेलं होतं. अशा अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आमच्यावर कुठल्याही प्रकारची ऍक्शन घेण्याचे अधिकार तुम्हाला घटनेत राहिलेले नव्हते. आणि मग स्वतःला त्या ठिकाणी स्वतःच्या कर्तव्याची त्या ठिकाणी जबाबदारी भान नस-, नसताना आज आपण त्या ठिकाणी राजीनामा दिलात आणि मग दुसऱ्यावरती खापर फोडता, स्वतःच्या त्या ठिकाणी आत्मपरीक्षण त्यांनी करावं असं मला वाटतं. म्हणून मला वाटतं जे पण काय असेल ते आपण सर्वजण ज्ञात आहात आणि त्या ठिकाणी न्याय व्यवस्थेनं त्या ठिकाणी निकाल आमच्या बाजूने दिलेला आहे.
तुम आगे बढ़ो.